त्यासाठी हे तांदूळ आणि उडदाचं पीठ घेतलेलं आहे भिजून आणि आता हे इडल्या करून घेते. इडली पात्रात इडल्या करून घेत आहे. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे या भांड्याला आणि दोन ग्लास तांदूळ, 1 ग्लास उडीद डाळ टाकलेली आहे. सकाळी भिजायला टाकलं, 6 वाजता बारीक करून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये, रात्रभर ठेवलं तसंच आणि सकाळच्याला इडल्या करायला घेतलेल्या आहेत. मस्त अशा इडल्या आणि सांबर, इडली सांबर. इकडं बनवलेलं आहे सांबर, सांबर बनवलेलं आहे. खूप छान असं सांबर केले. तर इडल्या आपल्या झालेल्या आहेत. आणखीन आपल्याला 2 मिनिट असंच ठेवायचं आहे झाकण त्यावर. तयार झालेली आहे. तर आता हे काढून घेता येईल इडली. तर गरम आहे आणखीन, किती छान झालेली आहे. अशा आहेत ना, ह्या हाताने चमच्याची वगैरे सुद्धा गरज लागत नाही, हाताने सुद्धा निघतात. पाहू शकता, हे पाहू शकता, एकदम मस्त झालेले आहेत आणि हातानेच निघतात. खूप छान अशा जाळीदार मस्त झालेल्या आहेत, पाहू शकता, पणजी एकदम.